हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आत्ता आहे आम्ही बारामतीच्या बस स्टँडवरती. तर सगळेजण आम्हाला सोडवायला आले. तर एक कमेंट मला आली होती की तुम्ही ना डेट मेन्शन करत जा, कारण कधी कधी आलाय तुम्ही ते कळत नाही. तर मी ना हे दहा तारखेचं आहे इथं. तर दहा तारखेला मी गावावरनं बारामतीवरनं निघालेले. तर सगळे आम्हाला सोडवायला आलेले इथं, तुम्ही बघू शकताय. दादा, मम्मी, रोहिणी आलती, आरव आलता आणि छोटंसं ते बाळ आलतं. सगळेजण आम्हाला सोडवायला आलेले इथं. भैया कामाला गेलेला आणि स्नेहा घरी होती, नाही तर ते पण आले असते. तर आता चला आम्ही निघालोय. सकाळचं रिझर्वेशन म्हणजे कालच रिझर्वेशन केलं, तर सकाळची गाडी होती अकरा वाजताची आणि आता आमचं आवरले आणि आता आम्ही निघालेलो आहे.
आरव कुठे गेला आरव?
तर गाडी चालू होईपर्यंत सगळे थांबले होते. तर आता आम्ही निघालेलो आहे. गाडी चालू झाली, मध्यंतरी आलो आम्ही. वेदांत, मी आणि समीक्षा असं तिघांचाच आमचा प्रवास आहे. हे आमची वाट बघत होते मुंबईला. आता जवळ यायला लागलेलं आहे, जवळजवळ येत होते. आम्ही दिवसभर काय म्हणजे गाडीतून उतरलोच नाही. एकदा उतरलो मी वॉशरूमला वेदांत वेदांतला घेऊन जायला, नाही तर मग काय उतरलोच नाही. गाडीचा डबा वगैरे सगळं मम्मीने दिलं होतं. तर त्यानंतर आम्ही पोचलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हा व्हिडिओ करते. मी जे फुलं आणली होती, तुम्हाला आठवत असेल की मी मामाच्या गावाला गेलते, तिकडून मी फुलं घेऊन आले होते कळ्या. तर त्या कळ्यांचं आता मस्तपैकी फुलं झालेली आहेत, सगळी फुलं उमललेली आहेत. आणि दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवले होते. आता मी गेले होते आठ तारखेला लग्नाला गेलतो, तिथून मी दोन दिवस छान राहिली, फ्रीजमध्ये ठेवली. आणि आता आल्यानंतर मी एक दाखवते तुम्हाला. थोडीशी रोहिणीला पण ठेवली ती फुलं आणि थोडीशी मला घेऊन आले होते. तर सगळी छान आणि खूप सुगंध येत होता तिला, मला लय खूप छान वाटलं. त्यानंतर मी याचे गजरे वगैरे करून घेतला. मस्त असा मोठा गजरा झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान असा गजरा झालाय मोठा. आणि मला फुलं म्हटलं की फुलं माझा जीव की प्राण आहे. तर केवढा गजरा झाला तुम्ही बघू शकता. लावणं काय झालं नाही, फक्त मला ते बघायला आणि त्याचे गजरे वगैरे करायलाच खूप आवडतं. तर असा झालाय छानपैकी गजरा. कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा. हजारी मोगऱ्याचा मोगऱ्याचा गजरा आहे हा. तर छान गजरा केला आणि तो ठेवला फ्रीजमध्ये. आणि त्याच्यानंतर मग लावणंच नाही झालं, कारण कुठं बाहेर जाताना लावेल असं चाललं होतं आणि तो लावणंच नाही झालं, फ्रीजमध्ये ठेवून दिला गजरा. तर आता कसा दिसतोय गजरा बघा. एवढा गजरा केला तर वेस्ट गेल्यासारखा झाला एक प्रकारे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं रूमकडे, कारण एक महिना होऊन गेला होता. रूमला काय आम्ही भेट वगैरे काय दिली नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं की कितपर्यंत काम आलंय ते जाऊन एकदा बघावं, चेक करावं. तर ते गेलेले आहेत हे आणायला, काय म्हणूया, तिकीट आणायला गेले. तर मी थांबले स्टेशनच्या बाहेर.
स्टेशन जवळ आहे आता. मिस्टर मी मिस्टर गेले तिकीट काढायला आणि मी थांबले बाहेर तोपर्यंत. तर आज जायचं आहे आम आम्हाला नवीन रूमचं काम कुठपर्यंत आले ते बघायला, कारण सगळं झालं आपलं. तर त्याच्यामुळं मग म्हटलं की बघून यावं काय चाललं, कुठपर्यंत आले काय नाही.
थांबलोय. आता इथं आता किती वाजले, दीड वाजलेले आहेत आणि मुलं शाळेत गेली, समीक्षा आली, त्यानंतर मग निघालो आम्ही. तर असा प्लॅन झाला की आपण म्हणजे उद्या ट्रेन वगैरे बंद असतात, त्याच्यामुळे मग उद्या नको आजच जाऊया, तर त्यासाठी आज चाललो आहे आम्ही.
तर कुठं पण बाहेर जायचं ना, मग जायचं असलं ना मला ना घरातलं तसा राडा ठेवून जाऊच नाही वाटत. घरातलं सगळं काम वगैरे आवरून मग आल्यानंतर फ्रेश वाटतं. मग त्याला सगळा वेळ वगैरे गेला आणि मग काम वगैरे आवरेपर्यंत वाजले मग साडेबारा. मग समीक्षा येईपर्यंत थांबलो एक वाजेपर्यंत आणि त्यानंतर मग ती आल्यानंतर मग आम्ही निघालेलो आहे इथे.
राहू दे की.
मोबाईल मध्ये एवढा रस्ता तरी राहतोय ना.
हम्म.
तर इथं बघू शकताय तुम्ही बिल्डिंगचं काम मागच्या वेळेस मी दाखवलं होतं तेव्हा कसं होतं ना, आत्ता चांगलं झालेलं आहे पूर्ण प्लास्टर वगैरे, कलर वगैरे बाहेरून देऊन झालेला आहे थोडासा.
आमच्या रूममध्ये आलेलो आहे. आहे आमचा रूम. ते सफेद कलरने माझे डोळे अजूनच हे व्हायला लागले, छोटे छोटे झालेत. आणि पुढं पण सफेदच कलर आहे त्या बिल्डिंगच्या फरशीचा, सगळं डोळ्यांवर येतो माझा त्याचं रिफ्लेक्शन. असं आहे आपलं झाले सगळं बांधकाम वगैरे सगळं झाले, कलर वगैरे दिलेला आहे, खालच्या फरशा वगैरे स्टाईल वगैरे राहिलेली आहे, किचनचं काम तसं बरंच काम बाकी अजून, त्याच्यामुळे त्यांनी एवढा टाईम सांगितला असेल. तर आता चला व्हिडिओ दाखवते तुम्हाला घराचा, व्हिडिओ करते. छान वाटतंय म्हणजे अगोदर काहीच नव्हतं, <laughs> एक वर्षापूर्वी काहीच नव्हतं तर काहीच, त्याच्यामुळं मग आम्ही कसं कसं हे केलंय, आताच होईल नंतर होईल नंतर होईल, तर आता झाले सगळं, चारी चारीही भिंती बांधून झाल्या, त्याच्यामुळं काय नाही वाटत आहे, छान वाटतं आता. बघा चारही भिंती बांधून झाल्यात आणि मग असं वाटतं की हे आपलं घर आहे, हक्काचं घर आहे. <laughs> तर चला आता व्हिडिओ हे करते मी. हा इकडून हवा लय भारी येते हो, हा हवा लय छान इकडं.
टेरेस पण जवळच आहे.
हे बघा लादी वगैरे राहिलं, कलर वगैरे देऊन झालाय इकडचं.
त्या दिवशी मी
हे बाथरूमची लादी मला आवडली बाबा, <laughs> छान आहे बाथरूमची लादी है ना. हे अजून इकडचं बनवायचंय, किचनचं अजून बसवायच्यात लाद्या वगैरे, इकडचं सगळं स्टाईल येणार, ही पण स्टाईल येणार है ना, का कलर येणार, स्टाईलच येईल है ना, म्हणून तर हे असं दा-, दिस दाखवले है ना, सगळी स्टाईल येईल. आणि इकडं पण सगळं स्टाईल येणार. चाललंय अजून काम. गॅलरी छान वाटतंय ना?
किचन आहे आपल्या त्या किचन एवढंच असेल ना?
आ
त्या किचन एवढंच असेल ना?
हां, त्यापेक्षा थोडंसं लहान आहे, पण आहे तसंच तसंच आहे. हे बघा असं आहे. आणि हा आहे रूम इकडं. हम्म? असा रूम आहे. बेडवर बसलं की झालं की बेडवर पण बसून आपण हे करू शकतो. असं रूममध्ये आलं की फार खिडकीच आहे की सगळी. आणि तिथून दिसतोय असा व्ह्यू, मस्त असा व्ह्यू आहे डोंगरांचा. अशी इकडं सिटी.
तर कसा वाटतो आपला रूम, कसं वाटतं आपला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.